झाली ती मोजणी होती आमची एक जरी बाजारची, तिची मोजणी झाली आहे.
झाली ना?
झाली.
हो, करून घ्या.
फक्त आपल्याला फॉरेस्टरचं प्रपोजल आहे सर, तेवढं झालं. ठीक, thank you.
Railway
ते बहुत माहिती याच्यामध्ये दिलेली आहे आणि जे गेट्सचे जे काही कामं आहेत पेंडिंग, त्याच्याबद्दल डिटेल आमचे
असतं. असं जर काही होत असेल तर गंभीर बाब आहे. आता तुम्ही म्हणताय की तो कचरा साचला असेल, तर तो कचरा साचला असेल तर तो ड्रेनेजचा विषय आहे. एखाद्या ठिकाणी पॉईंट नसेल तर कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांच्याकडून ते आपला डिफेक्ट लाय
कोऑर्डिनेट करून रेल्वे मंत्र्यांकडे आपल्याला कॉम्पेन्सेशनसाठी एक प्रायोरिटी प्रस्ताव त्यांचा.
PMSY टप्पा 1, टप्पा 2, टप्पा आता प्रत्यक्ष काम चालू हो.
आज बघून घ्या ते.
तो बांधकाम केलेला आहे. आपण PWDला वारंवार सांगितलं की त्याच्यावर लाईटची व्यवस्था घ्या.
त्याचं मेंटेनन्स करून देतो त्यांना.
पोचू पण नाही शकत. त्यामुळे या मेंटेन पण होऊ शकतील आणि खरोखर त्याचा सार्वजनिक उपयोग होऊ शकेल. ज्या ठिकाणी बाहेरगावरून लोक दर्शनासाठी वगैरे येतात, अशा आपण काही साईट म्हणजे आपल्या कमीत कमी त्याच्यातल्या सक्सेसफुल एक्झाम्पल
पूर्ण करायचे होते. चार दिले, एकाही कामातलं असं एक उदाहरण सांगा या साहेबांना आता.
नाही, 633 काय आहे?
निविदा किंमत, निविदा किंमत.
मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, या योजनेमध्ये
माल आणला तो
आम्ही म्हटलं होतं की 3 महिन्यासाठी आम्हाला त्या सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांचं पत्र आपण त्यांना दिलं होतं किंवा 3 महिन्यासाठी देते काय 15-15 दिवसासाठी दिले तर लोक पत्र.
तेवढा आपला जिल्ह्याचा लोड कमी होऊ शकतो की त्यांच्या गोडाऊनमध्ये जर माल गेला तर जे छोटे शेतकरी आहेत त्यांना तो आपोआप बॅकलॉग क्लिअर होऊन तो हे होऊ शकतो. तर आपण त्याचं नियोजन पुढच्या वर्षी तरी कमीत कमी असं केलं पाहिजे.
हो सर, म्हणजे उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस स्लॅक असतो सर, त्यावेळेस पण आमच्या दुकानदारांना
आपण जो शासन स्तरावर त्यांना
सर सर
सर, CWC म्हणजे दिव्यांग विद्यार्थी, त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या बाबीसाठी लाभ
हो सर.
त्या भागात एवढं डेव्हलपमेंट आहे की असं वाटते शहरात आलो, खेड्यात तिकडे रेंज नाही आहे.
तो मेरे जो डिवीजन में LC 34 आता है गाय का, तो
आमदार साहेब की इसमें मूर्तियापुर आता है.
जोरात खासदार साहेब आले, वाजत गाजत फेटा वेटा लावून एक सांस्कृतिक कार्यक्रम, पब्लिक आनंदाच्या ह्याच्यातनी म्हणजे असं वाटतं.